नमस्कार. आता जानकी आणि ऋषिकेश रणदिव्यांच्या घरात परत राहायला आलेले आहेत. आता जानकी तर आल्या आल्या ऐश्वर्या आणि सारंगला त्यांच्या रूममधून बाहेर काढते, त्यांची रूमच त्यांना खाली करायला सांगते आणि आता ऐश्वर्याला सांगते की तू घरची सगळी कामं करायची, घरातली भांडी, कपडे, जेवण सगळं तू करायचं, लादीसुद्धा तू पुसायची. ते ऐकून ऐश्वर्याला धक्का बसतो. ऐश्वर्या म्हणते, काय मी? तेव्हा सारंग म्हणतो, अगं हे तिला जमणार नाही. तेव्हा लगेच जानकी म्हणते, का जमणार नाही? तुम्ही पाहिजे तर तिला मदत करू शकता. तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, नाही नाही, पण मी असली कामं करत नाही, मला सवय नाही. जानकी म्हणते, ठीक आहे, नसेल कामं करायची तर आपला बोजा बिस्ताराचा बिस्तारा उचलायचा आणि इथून चालतं व्हायचं, कळलं? आता ऐश्वर्या मनात विचार करते, जर मी इथून निघून गेली तर या जानकीला रान मोकळंच झालं, मग मला हिला परत एकदा या घरातून कसं बाहेर काढता येणार? नाही नाही, काही करून मला इथेच थांबलं पाहिजे. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, ठीक आहे, करेन करेन. त्यानंतर आता ऐश्वर्या निघून जाते. जानकी म्हणते, कुठे निघालीस? जा, आमच्यासाठी सगळ्यांसाठी चहा घेऊन ये आणि ओवीसाठी दूध घेऊन ये. आता सर्वजण गप्पा मारत असतात. आता इकडे शरूला सुद्धा समजलं असतं की जानकी वहिनी आणि ऋषिकेश दादा घरी आले आहेत. तेव्हा शरूसुद्धा लगेच धावत आपल्या घरात येते आणि आल्या आल्या आपल्या वहिनीला मिठी मारते आणि तिची माफी मागते. आता जानकी तर खूपच खुश असते, कारण तिला तिची माणसं भेटलेली असतात. लगेच नाना ऋषिकेशच्या पाठीवर हात फिरवतात, ऋषिकेश नानांना मिठी मारतो, सुमित्राला मिठी मारतो. त्यानंतर आता सर्वजण गप्पा मारत असतात. सारंग तिथेच उभा राहून सगळं ऐकत असतो. तेव्हा त्याच्याशी कोणच बोलत नसतं, त्याला कोणीही काडीची किंमत देत नसतं. त्यानंतर ऐश्वर्या सगळ्यांना चहा घेऊन येते, सर्वजण चहा पितात. तेव्हा आता जानकी म्हणते, जरा चहा कमी गोड करत जा, खूपच गोड केली आहेस. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, ठीक आहे, आणि हे कप घेऊन जा. आता ऐश्वर्या कप घेऊन जात असताना जानकी तिला म्हणते, तुला कळलं नाही मी काय बोलली ते? हे कप सगळे घेऊन जा, नुसता खाली ट्रे काय घेऊन चाललीस? तेव्हा ऐश्वर्या म्हणते, हा जाते. आणि ऐश्वर्या सगळे कप घेऊन जाते. सारंग बघत असतो आपल्या बायकोला कसं जानकी वहिनी तुसड्यासारखं वागवत आहे, पण तो काहीच बोलत नाही, कारण त्यांचे हात आता दगडाखाली असतात. आता त्यांना जानकीचं ऐकावंच लागणार असतं. तर आता जानकी म्हणते, सारंग भाऊजी तुम्ही तिथे उभे का आहात? जा बाहेर जाऊन झाडांना पाणी घाला. आता सारंग म्हणतो, मी गुलाब घालेल ना. तेव्हा जानकी म्हणते, नाही नाही, तुम्ही घाला जा, गुलाब दादा भाजी आणायला मार्केटमध्ये गेले आहेत, तुम्ही घाला जा. लगेच सारंग बाहेर जातो आणि झाडांना पाणी घालतो. पाणी घालत असताना म्हणतो, ही समजते काय स्वतःला, घरात आली तर लगेच महाराणी झाली काय?
नाही नाही, काही केलं ना तरीसुद्धा या महाराणीला घरातून बाहेर काढलं पाहिजे. माझ्या बायकोला नोकराणी बनवून ठेवलं आहे आणि मला नोकर बनवून ठेवलं आहे. आम्ही काही गुलाम आहोत का हिचे? हिचं ना आता काहीतरी केलं पाहिजे, असा मनातल्या मनात सारंग बोलत असतो. पण आता सारंग आणि ऐश्वर्या कितीही काही प्लॅन करू दे तरी त्याचा काही उपयोग होणार नाही, कारण आता जानकी ऋषिकेशच्या हातातच सगळी दोर आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.